खंडोबा देवस्थान आळे येथे प्रथम वर्धापन दिनानिमित्त दिवसभर विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. पहाटे अमृत अभिषेक, त्यानंतर महाआरती, मल्हारी महात्म्य पारायण, जागरण, गोंधळ, पालखी व देऊळकाठी मंदिर प्रदक्षिणा मिरवणूक, महाआरती, सामूहिक तळी भंडार, तसेच रात्री भगवताचार्य ह.भ.प. रुपालीताई सवने परतूरकर यांचे जाहीर हरिकीर्तन संपन्न झाले. यावेळी शेकडो भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. पाहुयात देवस्थानचे अध्यक्ष उदय पाटील भुजबळ यांनी दिलेली अधिकची माहिती. Bureau report, Shivneri Express, Alephata.
आपणा सर्वांना जय मल्हार. आज आपण या ठिकाणी श्री खंडोबा देवस्थान ट्रस्ट या मंदिरामध्ये प्रतिजेजुरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या आपल्या आळेफाटा आणि पंचक्रोशी हे मंदिर, त्याचप्रमाणे नवसाला पावणारा खंडोबा अशी या ठिकाणी एक वर्षामध्ये ख्याती झालेली आहे. सर्वांना, बऱ्याच भाविकांना याची प्रचिती आली. त्या मंदिराचा आज वर्धापन दिन आपण पाहिले. अगदी पहाटे 5 वाजल्यापासून या ठिकाणी अभिषेकाने, या मूर्तीच्या अभिषेकाने या कार्यक्रमाला सुरुवात झाली. नंतर 8 वाजता त्या ठिकाणी खंडोबा महात्म्य पारायण त्या ठिकाणी संपन्न झालं. त्यानंतर सर्वांना चहापाणी नाश्त्याची व्यवस्था या ठिकाणी देवस्थानच्या वतीने केली आणि त्यानंतर बरोबर 1:30 ते 1:45च्या दरम्यान या ठिकाणी जागरणाचा कार्यक्रम संपन्न झाला. आपल्या मंडळाचे सभासद जे वाघे मंडळी आहेत, बाळश्रीराम शेठ साधू भुजबळ आणि त्यांचे सर्व सहकारी, त्यांची पार्टीनं या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारे जागरण कार्यक्रम केला. आणि त्यानंतर जो गोंधळाचा कार्यक्रम झालेला आहे या ठिकाणी आपल्या आळेगावचं भूषण पारंपरिक पद्धतीने अगदी जुन्या काळापासून 100 ते 150 वर्षाची ज्यांना परंपरा आहे आणि मध्यंतरीच्या काळात त्यांचा टीव्हीवर देखील मोठा कार्यक्रम झाला. त्या माननीय छबुराव काटे आणि त्यांचे चिरंजीव मयूर शेठ काटे यांनी अगदी चांगल्या प्रकारे गोंधळाचा कार्यक्रम केला. सर्व भाविकांना या ठिकाणी अगदी तनमन धनाने डौलाने त्या ठिकाणी सर्व महिला मंडळी असतील सर्वांनी याचा मनमुराद आनंद घेतला आणि चांगल्या प्रकारचे गोंधळाचा कार्यक्रम केला. त्यानंतर या ठिकाणी लगेचच आपल्या जी जेजुरीला काठी जात असते त्या काठीची आणि पालखीची मिरवणूक या ठिकाणी आपल्या या मंदिराला प्रदक्षिणा घालून त्या ठिकाणी अतिशय मोठ्या भाविक भक्तीने संपन्न झाली. आणि त्यानंतर या ठिकाणी दररोजची जी आरती होत असते, परंतु आज महाआरतीचं आयोजन केलं. आयोजन केल्यानंतर या ठिकाणी सामुदायिक जी तळी भंडाराचा कार्यक्रम झाला तोही अतिशय चांगल्या प्रकारे झालेला आहे. त्यानंतर प्रसाद वाटप झाले आणि आता आपण या ठिकाणाहून लगेचच व्यासपीठाच्या समोर जाणार आहोत.
रुपालीताई सवने यांचा परतूरकर यांचा हरिकीर्तन या ठिकाणी संपन्न होणार आहे. आणि त्यानंतर या ठिकाणी आपणा सर्वांसाठी महाप्रसादाचं आयोजन केलं आहे. सर्वांना विनंती आहे, आपण सर्वांनी या महाप्रसाद घेऊन जायचं आहे आणि हरिकीर्तन ऐकायचं आहे. अगदी सकाळपासून अगदी चांगल्या प्रकारे अगदी सर्व कार्यक्रम वेळेमध्ये झाले, त्याबद्दल सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत, आभार आहे. मंदिराला आज एक वर्ष पूर्ण होत आहे. प्रथम वर्धापन दिन त्यानिमित्ताने साजरा केलेला आहे. परंतु गेले वर्षभर प्रत्येक पौर्णिमा असेल, चंपाषष्ठी असेल, दोन सोमवती अमावस्या या मध्यंतरीच्या काळात झालेल्या आहेत. त्या सर्व कार्यक्रमाला प्रत्येक पौर्णिमेला चांगल्या प्रकारचं सर्वांनी भाविक भक्तांनी या ठिकाणी येऊन दर्शनाचा लाभ घेतला, महाप्रसाद घेतला. प्रत्येक पौर्णिमेला त्या ठिकाणी 1,500 ते 2,000 भाविक भक्त दर्शन घेत होते आणि त्या ठिकाणी समोर अन्नदान होत होतं. अशा प्रकारचे विविध कार्यक्रम या देवस्थान ट्रस्टच्या वतीनं गेले वर्षभर केलेले आहेत. त्याबद्दल जे जे अन्नदाते आहेत, देणगीदार आहेत, भाविक मंडळी आहेत, ज्यांनी ज्यांनी देणगी दिले आहे, सहकार्य केलं आहे, अप्रत्यक्ष किंवा प्रत्यक्ष ज्यांनी सहकार्य केलं त्या सर्व भाविक भक्तांचं, देणगीदारांचं, सभासदांचं मनपूर्वक या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि या ठिकाणी आपण लगेचच या ठिकाणी कीर्तनाला सुरुवात करणार आहोत. त्यानंतर आपण सर्वांनी महाप्रसाद घेऊन या ठिकाणाहून जावा अशा पद्धतीची माझी विनंती आहे. येळकोट येळकोट सदानंदाचा, भैरवनाथाची, अंबाबाईचा. धन्यवाद.
घालावा गोंधळ वाजवा हरिनाम संबळ,
उंच घालावा गोंधळ वाजवा हरिनामे संबळ.
घालावा गोंधळ न वाजवा हरिनाम संबळ.
उंच घालावा गोंधळ वाजवा हरिनाम संबळ.
10-5 घाला जीव
10-5 घाला जीव
तुमच्या गोंधळाला येऊ.
तुमच्या गोंधळाला येऊ.
तुकाराम महाराज सांगतात, शुभ कार्य असेल तर संबळ वाजवा, ज्याच्या घरात संबळ वाजेल त्याचा अंबाबाई सांभाळ करील.
करील सांभाळ.
मग गोंधळ झाल्यावर काय करा?
हा
मांड उष्टा करा. 10-5 घाला जीव.
तुमच्या गोंधळाला येऊ.
म्हातारे म्हणते मोठ्याने लय खात्यात, बारकाल्या पोरांना जीव घाला, अन्नदान करा, श्रेष्ठ आहे.
हा
पुढे सांगितलं, मग जेवायला काय करा? काम क्रोध बकरा मारा.
उदार खुमाईच्या वरा.
इथं भाषण फसलं.
हा
तुकाराम महाराजांनी सांगितलं, माणसाच्या अंतःकरणातील 6 विकार आहे, षडविकार, काम, क्रोध, मद, मत्सर, दंभ, अहंकार, याची बकर करा आणि मारून टाका. पण लोकांनी काय केलं? तिसऱ्या शब्दावर जोर दिला. काम क्रोध अवघड होते, तिसऱ्या शब्दावर जोर दिला बकर तेव्हापासून देवीच्या गोंधळाला बकर पडायला लागली.
मारा.
तीन तीन, एक गावाचं, एक नावाचं आणि तिसरं खाणाऱ्याचं.
हा बर. हा बर.
आणि देवीला नैवेद्य काय पुरण, डाळ.
भाजी भाकरीचा, पोळीचा, चपातीचा.
मग ही बकर कोणच्यासाठी?
ह्या दैत्यासाठी विश्वावरी सत्ता तुझी, तुझं मी वर्णावे काय, पार्वतीच्या रूपातुनी
हा. अवतरली माझी अंबाबाई.
भोळ्या भक्तानो
समजून घ्या ना,
भ्रमात पडता कशा पाय,
खऱ्या भक्तीने कोंबड वक्र तिला चालत नाही.
पूजा देवीला कोंबड वक्र तिला चालत कैलासाची मालकीन हाय,
नाही. आणि तीच माझी आई अंबाबाई.
गुण तुझे वर्णू आता काय,
आग तूच माझ्या अंतरीत हाय.
मग त्या जगदंबेला गोंधळाला बोलवले आणि तुकाराम महाराज म्हणतात तिथे बकर मारणार नाही, जेथे विठूचे रावळ तेथे तुकियाचा गोंधळ.
हा. तेथे विठूचे राऊळ, तेथे तुकयाचा गोंधळ.
हरी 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 रे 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 रे
हरी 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 विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, हरी हरी हरी.
टाळी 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 टाळी.